तर हॅलो फ्रेंड्स, चला करूया आज आपल्या नवीन दिवसाची सुरुवात. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय. तर चला, तर कुठे चाललोय आपण ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपण चाललोय मंचरला. तर तुम्ही पाहिलंच असेल, तर आपण बाईकवर चाललोय आणि बघूया आपण पुढे काय काय शॉपिंग करतोय. हे आहे मंचरचं बाजार. तर आम्ही आलो आहे साडी घेण्यासाठी. तर इथे साड्या दाखवतात ते, तर त्यातली एक साडी आपण घेणार आहोत. तर बघूया, मी तुम्हाला घरी गेल्यावर नक्की दाखवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही आहे माझ्या आहोंची शॉपिंग. इथे आम्ही त्यांना ड्रेस घ्यायला आलो होतो. तर इथे दोन ड्रेस चॉईस केले, <clears throat> बघू आपण नंतर. हे आम्ही इथं चिकन लॉलीपॉप खाल्ला आणि इथे नंतर बिर्याणी ऑर्डर केली होती. ते खाऊन झाल्यावर नंतर आम्ही घरी निघालो. तर फायनली आपण घरी आलेलो आहोत. तर चला बघूया आपली आपण शॉपिंग काय केलेली आहे. तर इथे आपण एक माझ्या आहोंनी त्यांना पॅन्ट घेतलेली आहे, ही जीन्स आहे आणि त्याच्यावर एक शर्ट घेतलेला आहे. ते हा शर्ट घेतलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून. आणि इथे पुढे मला एक हे श्रग घेतलेला आहे, त्याला खिसा पण दिलेला आहे बघा. आता जास्त थंडी वाढली ना म्हणून हे घेतले. आणि त्याच्या पुढे हे, हे घेतलेलं आहे, दोन सॉक्स घेतलेले आहेत. आणि आहोंनी अजून एक ड्रेस घेतला आहे. तर हे टी शर्ट आहे आणि त्याच्यावर पण एक नाईट पॅन्ट घेतलेली आहे. नाईट पॅन्ट आहे आणि ही कशी आहे बघा, छान आहे, मला आवडली. आणि ह्याच्यात हा मला टॉप घेतला आहे. तुम्हाला जर याची किंमत कळ कळून घ्यायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी पुढच्या भागात नक्की सांगेन. ही आहे साडी. तर ही मला नाही घेतलेली, ही माझ्या नंदेला घेतलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी तर नक्की सांगा. ही अशी पर्पल कलर कलरची आहे आणि हे आहे अजून एक श्रग, हे पिंक कलरचं, त्याला पण सेम खिसा आहे आणि बटन दिलेले आहेत. थंडीमुळे हे छान आहे, देव घालायला पण छान आहे. तर हा आहे साबण ठेवायचा डबा, मला खूप आवडला म्हणून घेतला होता. तर कसा वाटला व्हिडिओ बघायला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण.